मी आपल्याला सांगू का, आपला देश हा अनेक जातीमध्ये, अनेक धर्मामध्ये, अनेक पंथामध्ये विखुरला गेलेला देश आहे. अनेक महत्त्वाच्या भाषा आपल्या देशामध्ये बोलल्या जातात. तुम्हाला तर माहिती आहे, चौदा महत्त्वाच्या भाषा त्या ठिकाणी उल्लेख केला जातो आणि प्रत्येक राज्यातली मातृभाषा कोणती ना कोणती आहे. आपल्या देशा आपल्या राज्यातली मातृभाषा ही मराठी आहे. मराठी मातृभाषा आहे. इतके दिवस आपण अनेक जण महाराष्ट्रीयन लोक प्रयत्न करत होतो की हिला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. इतर भाषांना मिळाला, परंतु आपल्या मराठीला मिळायला थोडासा वेळ लागला. पण शेवटी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी यामध्ये लक्ष घातलं आणि त्यांनी आपल्याला गेल्या वर्षामध्ये मराठी राज मराठी अभिजात भाषेचा दर्जा दिला. आणि आम्ही तर सातत्याने सरकारमध्ये काम करत असलो किंवा जेव्हा नसलो तरी देखील आपल्या महाराष्ट्रामध्ये जो कोणी शिक्षण घेतो त्याला मराठी ही मातृभाषा लिहिता आली पाहिजे, वाचता आली पाहिजे, बोलता आली पाहिजे. अशा पद्धतीनं सातत्याने आपण सांगत आलो. आपण मराठी आता कंपल्सरी पण केलेली आहे. आपण इंग्रजी माध्यमात शिका किंवा इतर कुठल्याही माध्यमात तुम्ही शिका. आपण आता तुम्ही तर कोल्हापूर बॉर्डरला आपण आहोत आणि कोल्हापूरच्या जवळच सीमा भाग जो आहे, जो आजही त्यांना महाराष्ट्रामध्ये यायचं आहे, परंतु तिथं मराठी शाळा आज पण चालतात, परंतु मोठ्या प्रमाणावर कर्नाटक सरकारने तिथं कानडी कंपल्सरी केलं आणि मराठी हे जवळपास तिथं बंद केलं, त्यांच्या राज्याचा प्रश्न येतो म्हणून. परंतु आपण मात्र आपल्या परीनं तिथं असणाऱ्या मराठी शाळांना कशी मदत करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न नेहमीच आपण ठेवलेला आहे. अनेकांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं. मग त्याच्यामध्ये स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर असतील, राजेश पाटील माजी आमदार असतील, हसन मुश्रीफ साहेब असतील, खूप जणांची नावं घेता येतील. अनेकांनी तशा पद्धतीनं स्वर्गीय एन डी पाटील साहेब आज हयात नाहीत, परंतु त्यांनी पण त्याच्याबद्दलचे दिलेले लढे किंवा सीमा भाग निपाणी, कारवार, बेळगाव सहित सगळा भाग आपल्या महाराष्ट्रामध्ये आला पाहिजे ह्याच्याकरता दोन तीन पिढ्या त्या बाबतीमध्ये प्रयत्न करतायत. परंतु आता सुप्रीम कोर्टात केस चालू आहे आणि आपण चांगल्यातले चांगले वकील देण्याचा प्रयत्न करतोय. आता तुम्ही जो प्रश्न इथं उपस्थित केलेला आहे त्याच्याबद्दल आपलं महाराष्ट्रामध्ये मुंबई हे कॉस्मोपॉलिटन शहर आहे. त्याच्यामध्ये अनेक जण देशाच्या कानाकोपऱ्यातनं येतात, राहतात. कुणाच्या अंगामध्ये कला असते, कुणाच्या अंगामध्ये काही इतर नैपुण्य असतं, कोण क्रीडा क्षेत्रामध्ये नाव कमवतं, कोण अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव कमवत असताना अनेकांची जर आपण माहिती घेतली तर ते तुम्हाला पाहायला मिळेल. वास्तविक हा मुद्दा आपल्या सगळ्या महाराष्ट्रीय महाराष्ट्रातल्या जनतेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामुळं आपण सगळ्यांना म्हणत असतो की तुम्हाला महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर तुम्ही तुमच्या मुलांना शाळेमध्ये शिकवताना मराठी शिकवलं पाहिजे. ही आपली म्हणूनच मराठी मातृभाषा ही आपण कंपल्सरी तो सब्जेक्ट केलेला आहे सगळ्या वेगवेगळ्या मीडियममध्ये शिकत असणाऱ्या मुला मुलींच्या करता. आता ह्यांनी कशामुळे हे अशा पद्धतीचं वक्तव्य केलं, काय केलंय, त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय? कारण मी आत्ता पुण्यावरून आलो. पत्रकार मित्रांनो, काल परवा दोन तीन दिवसापूर्वी पुण्यामध्ये जी घटना घडली त्याच्याबद्दल मी त्या दिवशी मुंबईत होतो, आम्ही सगळेच मुंबईत होतो अधिवेशन चालू असल्यामुळं. परंतु आज मी ब्रीफिंग घेतलं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्याकडनं तर त्याच्यातनं वेगळंच काही बाहेर येतंय, म्हणजे कुठला जो विनयभंगाचा प्रकार झालाय त्याच्याबद्दल, हा
डिलिव्हरी
हा डिलिव्हरीच्या संदर्भात कोंढव्याची केस. परंतु अजून आज आता रात्री पण ह्यांचा टेक ऑफ झाल्यानंतर पण आता बंदोबस्त काही आहे, परंतु काही वरिष्ठ अधिकारी त्याच्यामध्ये खोलात जाणार आहेत. मी आजचा लग्नाचा कार्यक्रम झाला की लगेचच मी परत पुण्याला जातोय, उद्या सकाळी मला त्याच्याबद्दलची माहिती मिळेल. पण कुठलीही घटना घडली तर पत्रकार मित्रांनो, आता मलाही माहिती नाही ते काय एकनाथराव शिंदे साहेब बोलले ते, किंवा आता कोण केडिया का काय करायचं तुम्ही त्या ठिकाणी त्याने काय ट्विट केले, ट्विट केलेलं तर सगळं जगजाहीरच असेल. आता त्याला जर उद्याच्याला भाषाच बोलता येत नसेल मराठी तर तो म्हणणारच ना की बाबा मला मला मराठी काही बोलता येत नाही, तोडकं मोडकं मराठी बोलायचं, हिंदी बोलत असणारं तोडकं मोडकं मराठी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण मराठी एक एक मिनिट थांबा, एक एक मिनिट.
ह्या अशा वक्तव्यांमुळे कुठेतरी जे वातावरण.
तुम्ही पत्रकार मित्रांनो, कुठल्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं त्यालाही काही मर्यादा आहे. तो संविधान, कायदा, नियम बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय त्या पद्धतीनं तो आपला भारतीय नागरिक आहे. भारतीय नागरिकाला कुठल्याही भागामध्ये तीनशे सत्तरावी कलम रद्द केलं, कुठल्याही भागामध्ये जाऊन तुम्हाला तिथं राहता येतं, बोलता येतं, तिथं व्यवसाय करता येतो, जमीन खरेदी करता येते, तो भारतीय असला पाहिजे. आता एखाद्या व्यक्तीने असं दिलं तर त्याला एवढं रंगून काय सांगायचं कारण आहे त्याच्याबद्दल? अजून मी जसं मगाशी म्हणालो की कोंढव्याच्या केसमध्ये लगेच प्रत्येक जण स्टेटमेंट करतं, असं झालं तसं झालं, कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला, अमुक झालं. अरे बाबा, त्याच्या खोलात जाणार, नक्की काय झालं त्याच्या खोलात जाऊन आपण बघू. शेवटी तुमच्या माझ्या देशात, तुमच्या माझ्या महाराष्ट्रात प्रत्येक महिलेला सुरक्षितता वाटली पाहिजे, संरक्षण मिळालं पाहिजे. तिला पोलिसांचा पण एक कायदा सुव्यवस्थेवर वकूब असला पाहिजे. ते व्यवस्थितपणे एक आदरयुक्त दबदबा पोलिसांचा त्या ठिकाणी असला पाहिजे. परंतु कधी कधी बातमी कळल्या कळल्या तुम्ही विचारता त्याच्या मागची, आता मी तरी राज्याचा उपमुख्यमंत्री, मी त्याच्यात थोडे अधिकच्या आता गाडीत बसल्यानंतर माहिती घेतो बाबा नक्की काय झालंय, कसं झालंय. परंतु असे अनेक लोक मुंबईमध्ये आहेत, आमच्या पण बघण्यात आहे की ते मुंबईमध्ये राहतात, परंतु दुर्दैवाने आजपर्यंत ते समजून मराठी भाषा घेऊ शकलेत, परंतु त्यांना बोलता येत नाही. आता त्यांनी ते खरं सांगण्याचा प्रयत्न केला असेल, त्याचा एवढा गवगवा करायचं काय कारण आहे? कितीतरी लोक वेगवेगळ्या क्षेत्रामधली त्यांची तात्पुरती, आता सेंट्रल गव्हर्नमेंटचे ऑफिसर असतात आणि त्यांची ट्रान्सफर समजा एखाद्याची तामिळनाडूतून मुंबईला झाली तर लगेच तुम्ही म्हणणार तुला आत्ताच्या आता मराठी आलं पाहिजे. अरे पत्रकार मित्रांनो, तुम्ही पण जरा समजून घ्या, शेवटी आपण सगळेजण भारतीय आहोत ही एक भावना मनामध्ये ठेवा आणि त्या त्या राज्यातली भाषा त्या जो त्या त्या राज्यामध्ये राहत असेल, व्यवसाय करत असेल त्यांनी शिकण्याचा प्रयत्न करावा. इथपर्यंतची अपेक्षा आपण व्यक्त करतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.